सोलापूर संभाजीनगर आणि येत्या काळामध्ये शक्तीपीठ मार्ग असेल, चेन्नई सुरत रस्ता असेल, हे सगळे रस्ते जवळजवळ 40,000 कोटी रुपयाच्या रस्त्याच्या योजना मोदीजीने या सोलापूरला दिल्या. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि प्रामुख्याने या निवडणुकीकडे पाहत असताना या ठिकाणी मोदीजीने गेली 500 वर्षाचा गुलामीचा कलंक, ज्या ठिकाणी प्रभू रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, आपण बनाएंगे मंदिर म्हणून अनेक वर्ष राम भक्तांनी संघर्ष केला, परंतु मोदीजीने या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बनवलं. ही या देशातील जनता कदापि विसरणार नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये काही लोक ढोंग करतायत. जे लोक या ठिकाणी जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यावर भडकवला, जो भगवा त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा आपले संत महंत वारकरी या ठिकाणी करोडो वारकरी पंढरपूरला भगवा खांद्यावर घेऊन येतात, त्या भगव्याला दहशतवादी म्हणणारे लोक या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीत यायला लागलेत. हे इथला हिंदू आणि इथली सामान्य जनता कदापि विसरणार नाहीये. मित्रांनो, काँग्रेसची अवस्था काय झाली आहे? मित्रांनो, काँग्रेसला घराणेशाहीने वेढलेलं आहे, काँग्रेसला भ्रष्टाचाराने वेढलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्या राहुल गांधींना आता कुठंतरी उत्तर प्रदेशचा अमेठी सोडून वायनाडला जायला लागलंय, मित्रांनो, त्या वायनाडमध्ये सुद्धा यावेळेस राहुल गांधीचा 100% पराभव आहे. मित्रांनो, आम्ही जनतेमध्ये जातोय, आम्ही त्या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर मतं मागतोय, आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय, आम्ही महात्मा बसवेश्वरांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय. मित्रांनो, काँग्रेसवर ही वेळ आली की फॉर्म भरायला त्यांना नकली शाहरुख खानला इथं आणावं लागलं. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राम सातपुतेला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान आहे, हे सोलापूरकरांना पक्क माहित आहे. मित्रांनो, ही निवडणूक ग्रामपंचायतची नाहीये, ही निवडणूक पंचायत समितीची नाहीये, ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाहीये. मित्रांनो, ही निवडणूक नगरपालिकेची, महानगरपालिकेची नाहीये ना, ही निवडणूक आमदारकीची आहे. मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे, हे सोलापूरकरांना पक्क माहित आहे, बरोबर ना?
त्यामुळे मित्रांनो, जेव्हा जेव्हा देशाचा विषय येतो तेव्हा तेव्हा सोलापूरकर त्या ठिकाणी देशाच्या भवितव्यासाठी उभे राहतात. हा या सोलापूरकरांचा इतिहास आहे मित्रांनो. मित्रांनो, अनेक घटना घडत असतात, परंतु काल परवा कर्नाटकामधली आपली बहीण नेहा हिरेमठची जी सरेआम हत्या केली, या हत्येचाही मी या सोलापूरमधून निषेध करतो मित्रांनो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो मित्रांनो, काही लोक म्हणतात लेकीबद्दल बोलतात, पण सोलापूरकर जागरूक आहेत. सोलापूरच्या जर लेकी सुरक्षित ठेवायच्या असल्या तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाहीये मित्रांनो. त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. या ठिकाणी राम सातपुते उमेदवार आहे, परंतु राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान आहे, हे सोलापूरकरांना माहिती आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, मला सोलापूरमध्ये, माझ्या सोलापूरमधून मुंबई, पुणे, बँगलोर, चेन्नई या ठिकाणी जाणाऱ्या माझ्या युवकाला सोलापूरमध्ये मला IT park करायचंय मित्रांनो. हे माझं स्वप्न आहे मित्रांनो. मला या ठिकाणी मोदीजींना धन्यवाद द्यायचे, देवेंद्रजी आपल्याला धन्यवाद द्यायचे की 60 वर्षामध्ये या काँग्रेसला सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. तुम्ही 650 कोटी रुपये देऊन दुहेरी पाईपलाईनचं काम सुरू केलं, त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो, मोदीजींचे धन्यवाद देतो. मित्रांनो, मला या ठिकाणी सोलापूरच्या नदीकाठच्या गावासाठी मी खासदार झाल्यानंतर मला भीमा नदीवरती बॅरेज बंधारे बांधायचे, म्हणून मला तुमचा आशीर्वाद पाहिजे मित्रांनो. मला सोलापूरच्या विकासामध्ये भर टाकण्यासाठी मला येत्या काळामध्ये सोलापूरची विमान सेवा सुरू करायची आहे मित्रांनो, त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यामध्ये डाळिंब उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, ज्वारी उत्पादक शेतकरी असेल, केळी उत्पादक शेतकरी असेल, या शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय. मी अतिशय सामान्य परिवारातून आलो आहे, अनेक दुःख भोगून आलोय मित्रांनो. एका ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून या ठिकाणी चळवळीतून पुढे आलेलो कार्यकर्ता आहे मित्रांनो.